मी अखिल ब्राह्मण महासंघ सातारा अध्यक्ष धनंजय कुलकर्णी बोलतोय. अकरा मे वीसशे चोवीसला अखिल ब्राह्मण महासंघातर्फे शाहूकला मंदिर येथे अखिल ब्राह्मणांचा एकत्रीकरणाकरता भव्य भगवान परशुराम पूजनाचा जन्मोत्सवाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या कार्यक्रमाला समस्त ब्राह्मण कुटुंबियांनी सहकुटुंब सहपरिवार हजर राहावे अशी विनंती आहे. कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी म्हणून लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंबाळकर आणि analyser YouTube analyser Sushil Kumar Sushil Kulkarni हे हजर राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून सातारा शहर नगरपालिकेचे प्रमुख अभिजित बापट हेही उपस्थित राहणार आहेत. तरी या सर्व कार्यक्रमाला आपण अगत्याने उपस्थित राहावे आणि ब्राह्मण एकत्रीकरण हा जो आपला उद्देश आहे हा सफल व्हावा ही त्याच्यामध्ये इच्छा आहे.
कार्यक्रमात कोणते कोणते कार्यक्रम आहेत?
कार्यक्रमामध्ये सुरुवातीला भगवान परशुरामाचं पूजन, त्याचे स्तोत्र, आरती हे कार्यक्रम होणार आहेत. त्यानंतर ब्रह्ममुहूर्त या परशुरामाचे श्लोक म्हणणार आहेत. त्यानंतर शिवतांडव हा एक कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर मग प्रमुख वक्त्यांची भाषण होणार आहे. अखिल ब्राह्मण महासंघातर्फे आपण अकरा मेला शनिवारी शाहूकला मंदिरमध्ये पूज्य भगवान परशुरामाचा जन्मोत्सव साजरा करत आहोत आणि या कार्यक्रमाचा एक उद्देश की सर्व ब्राह्मणांना ब्राह्मणांचं एकत्रीकरण करणं. कारण काय झालं, आता प्रत्येकाचे म्हणजे अनेक आपल्याकडे हिंदू धर्मामध्ये हे आहे, प्रत्येकाने आपापले एकत्रीकरण केलेले आहे. आम्ही थोडं मागे पडलो होतो की आम्ही आमचं एकत्रीकरण आतापर्यंत करायचे प्रयत्न केले, पण आम्ही आता पुन्हा प्रयत्न करतो की सगळ्यांनी एकत्र यावं आणि त्या अनुषंगाने भगवान परशुरामाचा जन्मकाळाचा आम्ही उत्सव शाहूकला मंदिरला करतो आणि त्याकरता आपल्याला मुख्य अतिथी म्हणून आता पत्रिका माझ्या हातात आहे.
निंबोरकर.
सुशील कुलकर्णी हे हे तुम्ही आता त्यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे.
ॲनालायझर नावाचं जे चॅनल आहे, बघत असाल तुम्ही.
प्रमुख अतिथी म्हणून लेफ्टनंट जनरल राजेश निंबोळकर, सेवानिवृत्त सेनाधिकारी. प्रमुख अतिथी आणि वक्ते म्हणून श्री सुशील कुलकर्णी, अनलायझर चॅनल प्रमुख. विशेष उपस्थिती परमपूज्य हरिभाऊ निटुरकर महाराज आणि अभिजित बापट, मुख्याधिकारी, सातारा नगरपालिका सातारा. आता आमचे निमंत्रक म्हणजे अखिल ब्राह्मण महासंघाचे संस्थापक वेदमूर्ती विवेकशास्त्री गोडबोले आणि आता मी अध्यक्ष म्हणून धनंजय कुलकर्णी हा आम्ही निमंत्रक आहोत आणि आमचा बाकी सगळे संचालक मंडळ हे आम्ही हे सगळं आता कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रम संध्याकाळी चार वाजता सुरू होईल. मूळ कार्यक्रम पाच वाजता आहे. चार ते पाच आम्ही गाण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे काही लोक परगावरून येणार आहेत, परगावरून आल्यासुद्धा त्यांना तिथं गाणे ऐकण्याचा कार्यक्रम होईल. पाच वाजताची म्हणजे प्रमुख अतिथी आले की पुढला कार्यक्रम सुरू होणार. बाहेर काही स्टॉलही आहेत आणि काही माहितीचे हे आहे. अठरा बाय बारा हजार एल सी डी लावले, एल ई डी लावलेले आहे. त्याच्यामध्ये काही जाहिराती होणार आहेत. अशी सगळी ही माहिती त्यामध्ये आम्ही दिलेली आहे. एकच ध्येय आहे की एकत्रीकरण करावं. कारण कसं आहे, प्रत्येक मोर्चामध्ये देशोत्सव, कोकणोत्सव, ऋग्वेदी हे अनेक आहेत, परंतु सगळ्यांनी एकत्र यावं आणि आपल्या समाजाच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याला करता एकमेकाला सहाय्य करावं, हा एवढाच उद्देश आहे. यात कुठलाही राजकीय किंवा हे हे असं काही नाही आहे. एक सगळ्यांनी एकत्र यावं आणि आपल्या उद्धार आपला करावा हा त्यातला एकच उद्देश.
पठण वगैरे जे धार्मिक कार्यक्रम जे रेग्युलर असतात सगळे तिथं आहे. स्तोत्र पठण आहे, शिवतांडव स्तोत्र आहे, परशुरामाची स्तोत्र आहे स्वतंत्र. ही पहिल्यांदा ते जे पौरोहित्य करणारं काम आहे ते सगळा धर्म ब्रह्मवृंद ते करणार.
जे धार धार्मिक कार्यक्रम जो आहे ते परशुरामाचं पूजन होणार आहे, त्याची आरती होणार आहे आणि मग ब्रह्मवृंद जे आहेत ते त्या दृष्टीने सगळे श्लोक वगैरे म्हणणार आहेत.
त्यानंतर हा कार्यक्रम
म्हणजे अर्ध्या तासाचा तो कार्यक्रम आहे.
आणि विषय काय दिला?
काही नाही.
धन्यवाद.
हा ब्राह्मण एकत्रीकरण या अनुषंगानंच ते बोलतो.
कुलकर्णींना दोन विषय आपण देणार आहोत, म्हणजे दिलेले आहेत, ब्राह्मण एकत्रीकरण आणि युवकांना मार्गदर्शन. जी आजकालची युवक पिढी जी आहे, जी ह्या आपल्या समारंभामध्ये येत नाहीत, बघितलं तर सगळे रिटायर्ड लोकच असतात, त्यांना जास्त एकत्र आणण्याचा आपला प्रयत्न आहे, म्हणून त्यांना ते दोन विषय आपण दिले.
आत्ता दोन्ही पण अध्यक्ष आणि या लोकांनी सांगितलं त्याच्याप्रमाणे ब्राह्मण एकत्रीकरण हा आपला मुख्य मुद्दा आहे. आणि आजची पि पिढी जी आहे ती संस्कार कुठेतरी थोडेसे मागे पडतात आहे असं वाटतं. सनातन हिंदू धर्माप्रमाणे जे सगळे संस्कार आहेत ते आजच्या पिढीला मिळण्यासाठी अनेक कार्यक्रम आम्ही याच्यामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यात ब्रह्मवृंद जे आहे ते स्तोत्रपठण वगैरे आणि नुसतं हे करून चालणार नाही, तर त्यांना त्यांचं अट्रॅक्शन जे आहे, काही विषय जे त्यांना आवडीचे आहे ते पण ठेवणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही आत्ता जो आहे व्यवसाय आहे, विवाह आहे, त्यानंतर नोकरीविषयी आहे, एकत्रीकरण आहे, ह्याच्यावर सुद्धा काही मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न त्याच्यात करणार आहे. मनोरंजन पण आहे आणि जे देशभक्ती, राष्ट्रहित, हिंदू धर्म जोपासणं ह्या सगळ्या गोष्टी पण त्यात असणार. अर्थातच शास्त्र आणि शस्त्र दोन्ही पण आहे. वेदमूर्ती गोडबोले शास्त्री ज्या व्यासपीठावर असतील तिथे शास्त्र आहेच आणि lieutenant general R R Nimbhorkar परमविशिष्ट सेवा मेडल ज्यांना मिळालेलं ते तिथे येणार आहेत. म्हण म्हणजेच शस्त्र जे आहे राष्ट्रहितासाठी, राष्ट्र संरक्षणासाठी आज गरजेचं आहे, त्याचं मार्गदर्शन होणं आजच्या पिढीला गरजेचं आहे, म्हणून आम्ही त्यांना बोलवतो.
हा कार्यक्रम फक्त ब्राह्मण समाजापुरताच आहे की कसं काय?
हो, हा कार्यक्रम ब्राह्मण समाजापुरताच एवढ्यासाठी घेतलं की जसं प्रत्येक धर्माचं एक पूजनीय स्थान असतं, आराध्य दैवत असतं, तसं परशुराम हे ब्राह्मणांचं आराध्य दैवत आहे, म्हणून हा कार्यक्रम फक्त ब्राह्मणांपुरता. इतर वेळेस आमचे सगळे कार्यक्रम सगळ्यांसाठी असतात आणि सगळ्या समाजाला एकत्र करूनच आम्ही कार्यक्रम करत असतो.
मुळात अखिल ब्राह्मण महासंघाचा हे आमचे नॉर्म्स आहेत. तर पहिला नॉर्म असा आहे की फक्त संघटना मी स्थापन ब्राह्मण करणार, पण त्याचा उपयोग सर्व जातीच्या धर्माच्या लोकांच्या करता करायचा. ब्राह्मणांच्या करता त्याचा उदो नाही, सगळ्या लोकांच्या करता करायचा. पण काय होतं आता आपल्या जातीने प्रत्येकाचे आपले गट आहेत, मराठा आहेत, किंवा तुमचे शिंपी आहेत, सोनार आहेत, प्रत्येकाने आपापले, म्हणजे आपलं काही कोणा तसं भांडण नाही. पण आपण काय कुठं गट आम्ही जरी म्हणजे एकत्रीकरण जरी केलं तरी आपल्याला कुठं कुठं सरकारकडे काही मागायचं नाही, काही आपण आपलं फक्त आपलं स्वावलंबन होणं हा एवढाच त्याचा.
समाजाचं सक्षमीकरण आणि एकत्रीकरण महत्त्वाचं आहे. तुम्हाला कुठेही पुढे जायचं असेल तर हे महत्त्वाचं आहे ना. ज्यावेळेस युनिटी असते तेव्हा आपण काहीतरी करू शकतो, हाच एक उद्देश आहे फक्त. आणि तुम्ही सक्षम असाल तर इतरांना पण तुम्ही सोबत घेऊन चालू शकता आणि तो एक मार्ग तुम्ही चांगला दाखवू शकता. आपणच जर दुर्बल असलो तर दुसऱ्यांना काय सांगणार आपण. त्यामुळे सक्षमीकरण महत्त्वाचं आहे, एकत्रीकरण महत्त्वाचं आहे, म्हणून हे करतोय.
आरक्षण हा काय कुठे आता आपला हा नाही आहे, कारण आरक्षण कोणालाच त्याचा काय फायदा झालेला नाही. तर आरक्षण आरक्षण करतात लोक, पण काय आता एवढं पन्नास टक्के जाऊन सुद्धा कोणाला आरक्षण मिळाले का, त्या कोणाला फायदा मिळाला आहे का?
तर त्याच्यावरनं एवढे तंटे पकडे भांडणं चालले. तर आमच्याकडे म्हणजे ब्राह्मणाच्याकडे आरक्षण हा कुठे विषय नाही आहे. कुठल्याही बाकीच्या जातीच्या धर्माचा आम्हाला काही विरोध नाही आहे.
आणि ते तालिका.
मुळात ब्राह्मण समाज हा शांतिप्रिय आणि आदर्श ठेवणारच आहे समाजासमोर. त्याच्यामुळे आम्हाला कुठेही वाद किंवा दुसऱ्यांना काही म्हणणं किंवा दुखावणं असं कधीच करत नाही आणि करणारही नाही. आमचं समाजाचं म्हणजे हेच आहे, त्या उद्देशच तो आहे की शांतिप्रिय आहे आणि समाजाला एकत्र करणं. जसं मोठ्या नेत्यांनी सांगितलं की जरी आपण तीन टक्के असलो तरी पंधरा लिटर साखरेमध्ये जेव्हा आपण पावशेर सा दुधामध्ये पावशेर साखर टाकतो तर ते जे काम करतं तसं आपलं काम आहे. या समाजामध्ये एकत्र होऊन आपण समाजाला समोर नेण्याचं काम जे आहे ते करायचं आहे आणि तोच उद्देश ठेवून आम्ही कार्यक्रम करतोय.
आणि मला वाटतं त्या दिवशी कार्यक्रमाला दोन्ही महाराज आणि शंभूराजे पालकमंत्री येणार, म्हणजे ते त्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारे कोणतरी आहे. त्यामुळे असं फक्त तेच असतील असं पण काही नाही, ते पण आहे.
कलाकार, पत्रकार, राजकारणी हे सगळे यांना काही कधी जात धर्म नसते, त्याच्यामुळे ते सगळे असणारच आहे त्याच्यामध्ये.
नाही.